नमस्कार मित्रांनो, मी Lakul Gosavi. आज बऱ्याच दिवसानंतर तुमचं स्वागत आहे आज एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर मी गडगे सकलला आलेलो आहे आणि गडगे सकलला आल्यानंतर आज या ठिकाणी आम्ही आमच्या घराच्या वरच्या बाजूलाच म्हणजे जंगल ज्या ठिकाणी सुरू होतं त्या ठिकाणी आम्ही सहज फेरफटका मारण्यासाठी आलो होतो. आणि इथे आल्यानंतर एक आमचे जे वाडीतील काका आहेत त्यांनी लहानपणी एक आम्हाला गोष्ट सांगितली होती, म्हणजे त्यांच्या बाबतीमध्ये घडलेली सत्य घटना त्यांनी सांगितली होती. तर त्या ठिकाणी आम्ही आता चाललेलो आहोत. तर ती सत्य घटना नेमकी काय होती आणि तो प्रसंग तुम्हाला मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन दाखवणार आहे. एक थरकाप उ- उडवणारी अशी घटना आहे, अर्थातच वाघाच्या बाबतीमध्ये अशी ही घटना आहे. तर आपण आता वेळ न करता त्या ठिकाणी जाऊया. चला, तुम्हाला ती स्थळ दाखवतो आणि ती घटनासुद्धा तुम्हाला मी सांगतो. हे बघा मित्रांनो, सर्वत्र या ठिकाणी हे सगळं डुकरांनी खणलेलं आहे बघा. हे बघा, हे बघा मित्रांनो, किती सुंदर फुलं फुललेली आहेत निसर्गामध्ये. छोटंसं झाड आहे पण फुलं बघा मस्त आहेत. हे सगळं आपल्याला निसर्गामध्ये पाहायला मिळतं. हे बघा आमची सह्याद्री समोर किती सुंदर आहे. हा बघा मित्रांनो, हा याला इकडे बेडला माड असं म्हणतात आणि ही झावळं जी आहेत त्यांचा वापर लग्नासाठी म्हणजे म- मंडप जो तयार केला जातो त्याच्यासाठी वापरला जातो. हा बघा किती उंच आहे. हे बघा, आपण आता ओढ्यामध्ये आलेलो आहोत. या ओढ्यामध्ये आपण पावसाळ्यामध्ये खेकडे पकडतो. तो हा ओढा आहे. सध्या आता पाणी पूर्णपणे त्याचं सुकलेलं आहे बघा. हे बघा, या ठिकाणी सगळी शेती केली जायची. आता सर्वत्र हा ही जी जमीन आहे ती पडीक जमीन झालेली आहे. आणि वरती तिकडे समोर एक वाडा होता, आमच्या वाडीतील मुरकर यांचा वाडा, पण तो आता आहे का, आता तो वाडा शिल्लक नाही आहे, तो वाडा कोसळला. हे बघा, करवंदी पण आता फुललेले आहेत. हे बघा, थोड्या दिवसांनी करवंद पण आपल्याला मिळतील. तर मित्रांनो, आता आपण म्हणजे तुम्हाला मी जे सांगितलं सुरुवातीला, तो जो प्रसंग घडलेला आहे तो प्रसंग या ठिकाणी पुढेच एक छोटीशी वाळी आहे, तिला नाण्याची वाळी असं म्हणतात आमच्या इकडे. तर त्या वाळीमध्ये घडलेला प्रसंग आहे तो तुम्हाला मी तिथे गेल्यानंतर प्रत्यक्ष दाखवतो कुठे घडलेला आहे तो. हे बघा मित्रांनो, इथे सुद्धा डुकरांनी खूप मोठ्या प्रमाणात हे सगळं खणलेलं आहे बघा. हे बघा, भरपूर मोठ्या प्रमाणावर इकडे सर्वत्र खणलेलं आहे. आणि आता आपण तुम्हाला मी जे ठिकाण सांगत होतो त्या ठिकाणी आपण आलो आहे.
हे बघा मित्रांनो, किती घनदाट आता सगळं जंगल झालेलं आहे. आणि ही बघा, ही आहे ती छोटासा ओहळ, ज्याला आम्ही म्हणतो नाण्याची व्हाळी असं ज्याला इकडे म्हणतात. म्हणजे पावसाळ्यामध्ये या ठिकाणी खेकडेसुद्धा भरपूर मिळतात. तर ही आहे व्हाळी आणि या व्हाळीतीलच ती घटना आहे. थोडंसंच आता अंतर राहिलं आहे, इथेच ती घटना घडलेली होती, तुम्हाला दाखवतो. आणि ही घटना काय ती पण तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सगळं. एक मिनटं, इथे बहुतेक रानकोंबडी वगैरे आहे तसं वाटतंय. एकच मिनिट, आवाज आल्यासारखा वाटला पण नाही कोणी ते. ते आवाज येतोय, बघूया पुढे कोण आहे का. आणि ते बघा, ते बघा, तुम्हाला इथून दिसत नसेल पण मित्रांनो इथे रानकोंबडी होती आता दोन, पण ती मी कॅमेरा झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केला पण मला वाटत नाही ते कॅमेऱ्यामध्ये दिसली असेल, पण त्यांचा आवाज तुम्हाला ऐकू आला असेल कदाचित. थोडं वर जाऊन बघूया आहेत का अजून एखाद दुसरं. कदाचित तिथे पाणी असेल ना तर पाणी प्यायला वगैरे आली असतील. बघूया, थांबा एक मिनिट. इथे होती बहुतेक, हे बघा इथून ती आता नाही दिसणार आपल्याला, बहुतेक गेली वरती. ठीक आहे, तर आता ती आपल्याला काही दिसली नाही तर रानकोंबडीपर्यंत तरीसुद्धा तुम्हाला आता ती जागा दाखवतो आणि ती घटना जी आपण ज्यासाठी आपण आलो आहे तो व्हिडिओ म्हणजे जे कारण आहे तिथे आपण चाललो आहे. तर मित्रांनो ती कथा तुम्हाला आता मी सांगतो. पूर्वी म्हणजे एक वीस पंचवीस वर्ष झाली असतील या घटनेला आता. त्यावेळी ही सर्वत्र तुम्हाला आता ज्या ठिकाणी मी सर्व जंगल दाखवलं त्या ठिकाणी पूर्वी भात शेती होती आणि या भात शेतीमध्ये संध्याकाळ झाल्यानंतर म्हणजे रात्रीच्या वेळी रानडुक्कर वगैरे किंवा इतर जे प्राणी आहेत ते प्राणी या शेतीची अक्षरशः नुकसान करत असत आणि त्यामुळे वाडीतील काही ज्येष्ठ मंडळी जी आहेत ती मंडळी संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी येऊन इथे बसत असत आणि इथे बसून ते स्वतःसोबत येताना म्हणजे जे फटाके आहेत ना ते फटाके घेऊन यायचे आणि फटाके आणल्यानंतर या ठिकाणी जेव्हा ते प्राणी खाली येण्याची चाहूल लागायची त्यावेळी ते फटाके फोडायचे किंवा एक शेवट म्हणून ज्याला म्हणतात ते शेवट शेतामध्ये लावायचे. आणि असंच काम करण्यासाठी एकदा आमच्या वाडीतील काही मंडळी या ठिकाणी आलेली होती आणि इथे आल्यानंतर ते काय करायचे तर तुम्हाला दाखवतो तो ठिकाण. हे बघा माझ्या मागे बरोबर, हे बघा इथे तुम्हाला जे दिसतंय बघा, इथे छोटीशी गुहा आहे बघा, ही तुम्हाला तिथे जवळ घेऊन जातो. हे बघा हे ठिकाण आहे, हे बघा. तर अशा या गुहेमध्ये हे बघा, अशा गुहेमध्ये या ठिकाणी ते बसायचे शां शांतपणे. आणि अशाच प्रकारे एकदा या ठिकाणी आमच्या वाडीतील एक काका म्हणजे रवी काका या ठिकाणी बसलेले होते. आणि म्हणजे ते इथे कशाला बसले होते तर इथून जी प्राणी जे आहेत ते समजा समोरून आले तर त्याची चाहूल त्यांना भेटा भेटायला हवी म्हणून ते इथे बसलेले होते अशा प्रकारे आतमध्ये. आणि दुसरे जे काका आहेत ते बरोबर समोरचा जो भाग आहे त्या समोरच्या भागामध्ये बसलेले होते. आणि मित्रांनो बसलेले असताना काय झालं तर संध्याकाळची वेळ होती, साधारण एक सहा साडेसहा वाजले होते आणि सूर्यास्त होत होता पश्चिमे पश्चिम दिशेला. आणि जे काका आहेत आमचे एक, ते समोर बसलेले होते या ठिकाणी, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. तर बरोबर हे रवी काका इथे बसलेले असतानाच या ठिकाणी संध्याकाळची वेळ जी असते त्यावेळी जंगलचा राजा वाघ वाघोबा हा सुद्धा ती जी कोवळी सूर्यकिरणं असतात त्या कोवळ्या सूर्यकिरणांमध्ये बसण्यासाठी येतो. आणि नेमकं काय झालं तर या ठिकाणी बघा, हे बघा इथे वरती हा जो भाग तुम्हाला दिसतोय बघा, याच्यावरती एक भाग आहे, हा बघा हा वरती जो भाग दिसतोय तुम्हाला, बरोबर या ठिकाणी येऊन वाघ बसला होता. आणि रवी काका जे आहेत ते हे बघा इथे रवी काका बसलेले होते इथे. आणि इथे रवी काका बसल्यानंतर हे समोरून सगळं दृश्य जे आहे, वाघ बसलेला आहे आणि तो मस्तपैकी त्या कोवळ्या सूर्य सूर्यकिरणांमध्ये बसलेला आहे. हे सगळं समोरून त्यांच्यासोबत असणारे खांदारे काका पाहत होते. आणि खांदारे काकांनी त्यांना पाहिल्यानंतर म्हणजे त्यांनी तो वाघ पाहिला आणि वाघ पाहिल्यानंतर अक्षरशः त्यांची बोबडी वळाली आणि त्यांना काही बोलताही ये येत नव्हतं. म्हणजे अक्षरशः ते शिटी मारण्याचा प्रयत्न करत होते की इथे कोणतरी आहे, परंतु त्यांना म्हणजे शिटी जी आहे ती तोंडातून शिटीसुद्धा फुंक फुंकता येत नव्हती. अशा प्रकारे त्यांची अवस्था झालेली होती, ते घाबरलेले होते. आणि त्याचवेळी रवी काका विचार करत होते की हा समोर बसला आहे तो असं काय करतोय. आणि त्यानंतर मग थोड्या वेळानंतर दोघेही उठले, म्हणजे बराच वेळ झाला. स संध्याकाळ झाल्यानंतर ज्यावेळी जनावरांची चाहूल लागली त्यावेळी ते फटाके लावण्यासाठी उठले. आणि फटाके लावून नंतर घरी येताना रवी काकांनी त्यांना विचारलं खांदारे काकांना की बाबा तू थोड्या वेळापूर्वी असं काय करत होता, नेमकं काय झालं होतं. त्यावेळी रवी काकांना त्यांनी सांगितले, अरे बाबा तुझ्या डोक्यावर वाघ बसलो होतो आणि अक्षरशः मी तुका शिटी मारताना पण मी इतकं घाबरलं आहे की माझ्या तोंडातून शिटी पण येत नव्हती. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर ते काका घाबरलेले होते. आणि हा जो किस्सा आहे हा एक खरोखर म्हणजे नंतर दोघेही हसत हसत घरी गेले. आणि घरी ज्यावेळी त्यांनी हा किस्सा सांगितला त्यावेळी सर्वांनाच खूप हसू आलं. पण प्रत्यक्षात ज्यावेळी खांदारे काकांनी तो वाघ बघितला त्यावेळी त्यांची स्थिती काय झाली असेल <laughs> हे आपल्याला निश्चित समजेल. तर मित्रांनो अशा प्रकारे बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आमच्या लहानपणी घडलेल्या आहेत आणि त्या गोष्टी आम्हाला आमच्या वाडीतील जे काका आहेत त्यांनी सांगितलेले आहेत. तर आता एक प्रयत्न असा करणार आहे मी की या ज्या कथा आहेत त्या कथा तुमच्यापर्यंत तुम पोहोचवण्याचं काम प्रत्यक्ष ज्या ठिकाणी त्या घटना घडलेल्या आहेत अशा ठिकाणी त्या घटना नेऊन तुम्हाला दाखवण्याचं काम मी करणार आहे. तर तर चला मित्रांनो, मी आता चाललो आहे माझ्या घरी आणि आजची कथा तुम्हाला आवडली असेल अशी आशा करतो आणि लवकरच भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. चला लवकरच भेटूया.